तर नमस्कार मित्रांनो, kokanchisavali YouTube चॅनलवरती मी तुमच्या माझ्या घराकडनं स्वागत करते. तर ह्या असा आमचा छोटासा घर आणि इकडे आमचो शामू इकडे खेळत असा आणि ह्यो इकडे असा आमच्या मुंबई गोवा हायवे जाणारो रस्तो. तर अगदी पाच मिनिटावरती मुंबई गोवा हायवे. तर मित्रांनो, आज हा गोकुळाष्टमी आणि या गोकुळाष्टमी आमच्या इकडे गोकुळाचं पूजन केलं जातं आणि आज मस्तपैकी गोकुळाचं पूजन करतलं आहे. तर आज आज गोकुळाष्टमी, तर गोकुळ आमच्या घरात पूजन केलं जातं, तर आम्ही तुमका दाखवतो. तर आता मस्तपैकी सकाळचो ना इकडे श्याम्याक आमच्या फिरवते. किंवा आमचं शामू अगदी लहान असतानापासून आणलेलं आहे का मी अगदी पावसात हे करत होतो, म्हणजे पावसात कुडकुडत होतो, छोटे होते तेव्हा तेव्हा आणलेलं आहे. दोन तीन जण होते, तर एक देऊन टाकलं मी आणि ह्यो एक मका ठेवलेला आहे. तर आता मोठं झालं असं आहे बघा, तर खेळत असा. आणि हो इकडे असा हे गाडी जाताना दिसतात तुमका मुंबई गोवा हायवे. आणि इकडे ह्या आमचा घर इकडनं चालू झाला तर तिथपर्यंत खालीपर्यंत. तर आज असा गोकुळाष्टमी आणि गोकुळाष्टमी आज मी आमच्या घरातलं गोकुळ मी तुमका दाखवतोय. तर मस्तपैकी घराकडे सकाळची वेळ असा, सकाळी मस्तपैकी इकडे मी श्याम्याक आमच्या फिरवते. तर एका बाहेर फिराक खूप आवडता, त्याच्यामुळे घरात बांधलेलोच असता, त्याच्यामुळे त्याका मी बाहेर असं फिराक आणलं आहे. तर चला बघूया आजचा व्हिडिओ सुरुवात करत आहे. नवीन इले असाल तर सबस्क्राईब करा. चला मग मित्रांनो, म्हशी इकडे ना चरतात, गुरा इकडे आणि इकडे ना चिखल केल्याने बघा कसं मस्त आहे की चिखलात मजा वाटतं त्यांका. हे बघा, मा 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 कोयच्या गावात. तर मित्रांनो, ह्यो असा आमच्या घरातलो गोकुळ आणि दरवर्षी आम्ही पुजतो तो. छोटंसं असं यंदा असा आणि बाजूक तुमका दिसता ना तो गेल्या वर्षीचो असा, म्हणजे तो जुनो आमचो आता वर्षभर तो रावता आणि वर्षभर ह्यो विसर्जन होता आणि नंतर मग ह्यो पाटावरती असा तो वर्षभर घरात रावता. तरी मूर्ती छान अशी आम्ही आणलेलं आहे आणि मस्त पूजन वगैरे झाला. सकाळची वेळ आणि मस्तपैकी पूजन वगैरे करून घेतलं आहे देवाचा. आणि तुमका बाजूक दिसता ती मूर्ती गेल्या वर्षाची, ती यंदा विसर्जित होतली. विसर्जनाचो काय मी तुमका व्हिडिओ दाखवत बसणे नाही. तर ह्या मूर्तीक मी सकाळी सकाळी फुलं नैवेद्य वगैरे दाखवलं आहे. आणि दरवर्षीप्रमाणे यंदा कृष्ण जयंती साजरी झाली. तर देवाका पाया वगैरे पडलं आहे, नमस्कार केलं आहे. आणि ही गोकुळाष्टमी यंदाची. आणि तर मित्रांनो टी व्ही बघत बसलेलो आहे. तर टी व्ही बघता आता गणपतींचं मुंबईत आगमन झालेला, आगमन होता असा. आणि ते टी व्ही बघत होतं तर हे व्हिडिओ माका दिसला, छान असो गणपती दिसलो, मस्त शंकराची मूर्ती असलेलो, आकारात असलेलो निळा शंकराच्या. तर हे बघा, ह्यो असा आता दुपारी मी जेवून बसलेलो टी व्ही बघत. तर ह्यो असा आमचो यंदाचो श्रीकृष्ण आणि बाजूक दिसता तो गेल्या वर्षाचो, गेल्या वर्षाचो यंदा विसर्जन होतलो आणि ह्यो वर्षभर मग घरातच राहतलो. तर मित्रांनो जुना असा आमचा घर होता, त्यावेळी पाच सहा खोलींचा असा घर होता. त्यावेळी इथे खूप मजा आजी वगैरे असायची त्यावेळी आमच्या, त्यावेळी खूप मजा करायचो आम्ही लहानपणी. तर हे तुमका दिसतात ना मुंबईतले गणपती आगमन. तर टी व्ही बघत होतोय. तर मित्रांनो टी व्ही बघून झाल्यानंतर मग दुसऱ्या दिवशी मी देवाची पूजा वगैरे केलं. दोन दोन वेगवेगळे ह्या फुल असं आता पडलेला देवाच्या अंगावरनं अंगावरनं. तर मी दोन दोन व्हिडिओ काय करत बसत नाही, तर एका व्हिडिओतच मी तुमका कृष्ण श्रीकृष्ण जयंती कशी साजरी केली आहे ती दाखवते थोडक्यात. तर मस्त की पूजा करून घेतलंय आणि नैवेद्य वगैरे दाखवलं देवाक. तर ही आमची मूर्ती दरवर्षी आमच्या घरात आम्ही श्रीकृष्ण जयंती साजरी करतो. मोठा असा काय नाही, थोडक्यात. आणि नंतर मग देवाक उचललं आहे, पाटावर ठेवलं आहे थोडं वेळ आणि पटकन उचललं आहे आणि समोरच्या पाटावर आणून ठेवलं आहे. तर दुसऱ्या दिवशीचो ही व्हिडिओ असा. तर दुसऱ्या दिवशी मग मी गणपती आता येतले असत तर थोडक्यातच कार्यक्रम ह्यो कृष्ण जयंतीचो साजरो झालो. तर मी आता विसर्जनाक घेऊन जाते. तर ही मूर्ती परत घरात येतली. मी पाणी पायावर टाकतलंय आणि पाणी पायावर टाकल्यानंतर मग ही मूर्ती परत घरात येऊन वर्षभर राहतली. तर जुनी हा ती विसर्जन होताला जुन्या मूर्तीचा. तर त्या मूर्तीचा काय मी विसर्जन दाखवत बसणे नाही, कारण ती वर्षभर घरातच असता मूर्ती. परत ही आता मूर्ती वर्षभर म्हणजे असं चालत जाताला, वर्ष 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 अशी बदलत जातली, नवीन येतली, जुनी जातली. तर ही आता मूर्ती आहे ना ती मी या विहिरीवर घेऊन जाते. तर ह्यो थोडक्यात मी तुमका दाखवतोय बसलेलो आमचो श्रीकृष्ण आणि बा. तर मित्रांनो विहिरीकडे घेऊन जाते आणि तिथे पायावरती पाणी टाकून मग ही मूर्ती परत घरात येता आणि पूर्ण वर्ष घरात राहता आणि जुनी मूर्ती विसर्जित होता. तर हे बघा मस्तपैकी फोटो शूटिंग आमचा चाललेला. आमच्याकडे कॅमेरामॅन इंटरनॅशनल अमेरिकेतसून आम्ही घेऊन इलेलो. तर अमेरिकेत आता स्वस्त भेटतात म्हणून ते स्वस्त असे आता आम्ही कॅमेरामॅन घेऊन इलेलो. तर कॅमेरामॅन जसे इन्स्ट्रक्शन देत होतो तसे तसे आम्ही मार्गक्रमण करत होतो. तर आता मस्तपैकी <laughs> इलय आणि इथे देवा तुमका थोडक्यात दाखयते देवाक तुमका. तर ह्यो आमचो यंदाचो बाळकृष्ण कृष्णा कान्हा. आता कान्हा फिरतच असतले जडे थडे <laughs> राधेंका बघित. <laughs> नाही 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 राधेंका नाही. <laughs> तर चला हे बघा आता मस्तपैकी विसर्जन चालू असा. पायावरती मस्तपैकी पाणी. <laughs> कानांचा कौतुक वाटता पण आनंदही असता. मित्रांनो मुंबईत आम्ही रवलो त्याच्यामुळे मुंबईतली जी मजा असा ना ती वेगळीच मजा. गोकुळाष्टमी दही काल्याक. तर ह्यो आमचो यंदाचो मस्तपैकी. तर मुंबईत आम्ही लहानपणापासून असल्यामुळे आमका माहिती असा मुंबईत काय मजा असता ती. तर इथे मस्त विसर्जन म्हणजे पाणी पायावर घालून मग मी घरी घेऊन येते. तर तेवढ्यात इलो मित्रांनो पाऊस आणि धावत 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 मूर्ती घेऊन इलय आणि मस्तपैकी घरात ही मूर्ती ठेवतो वर्षभर आणि जुनी आहे ती विसर्जित होता. तर चला मित्रांनो, पुढच्या व्हिडिओत भेटूया तुमका नवीन व्हिडिओमध्ये. आता गणपतीचे पण व्हिडिओ येतले असत. तर चला, नवीन इला असत तर सबस्क्राईब करा मित्रांनो आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोचत जातले. आता चतुर्थी असा तर ganpati bappa मोरया. चला.